हाय, तर आता आम्ही चाललो आहोत डेझर्ट सफारीला. आमचे तीन शेख आलेत आणि ह्या गाड्या आहेत डेझर्ट सफारीसाठी. एक, दोन, तीन गाड्या आहेत. एक ब्लॅक आणि दोन व्हाईट. वाळवंटामध्ये इतकी सुंदर ग्रीनरी बघा ना, सगळीकडे झाडं लावलीत. म्हणजे किती त्यांचं हे म्हणा, पाणी नसताना एवढी झाडं उगवलीत. हे नॅशनल ट्री ना दुबईचं? हा, काय नाव दुबईच्या नॅशनल ट्रीचं सांगितलं? हा, यही नॅशनल ट्री आहे ना? खाब खाब गाब. ओके. शारजहाचं वाळवंट आणि तिथं झाडं. आणि आता आम्ही फायनली पोचलो आहोत शारजाच्या डेझर्टमध्ये. ॲक्च्युली त्या डेझर्टचं नाव शारजा आहे आणि आता आम्ही राईड्स करणार आहोत, बाईक राईड. तर बाईक राईडसाठी मी झाले आहे रेडी आणि अचानक काय झालं, एक मुलगा पडला गाडीवरून. आई शपथच, पोरगा वाचला. लहान मुलांना कधीच असं राईडमध्ये बसून देत जाऊ नका एकट्याला. आई वडिलांना कळलं पाहिजे. लागलं त्याला.
سپین بایک مخکې واخله.
चला, ही आहे आमची बाईक. पुढं बघा. इकडे बघा, बाय करा.
जाऊ.
गो! डेंजर राईड आहे मम्मा. हळू स्लो चालवा.
गाडी एका बाहेर.
सगळ्यात जास्त जर कोणी घाबरलं असेल तर मी. मला एकतर ॲक्च्युली राईड्स करायला आवडत नाही. मी तयारही नव्हते, पण ह्यांनी जबरदस्ती केली म्हणून मी या राईडसाठी तयार झाले. भयंकर घाबरले होते मी.
आमचा पण फोटो एक व्हिडिओ.
व्हिडिओ.
बेल्ट बांधायची कामं.
ऐसा नहीं, ऐसा नहीं, वैसा वैसा.
Dangerous ride.
Dangerous ride नहीं है, सेफ्टी.
आणि फायनली आम्ही डेझर्ट राईडसाठी आता चाललेलो आहोत. डेझर्टमध्ये वाकडी तिकडी गाडी जी चालती.
नहीं, वो तो ऊपर पकड़ने के लिए.
नहीं, हाथ ऊपर ही होते तो.
नहीं.
अच्छा, ये बड़ा ड्यून में जाने के लिए इतना, अभी नीचे देखो कितना ऊपर है.
हा ना, ऊपर से कैसे लगता है.
वो वहाँ.
आणि अशा प्रकारे आमची डेझर्ट राईड ही आता एका ठिकाणी येऊन थांबली आणि आम्ही फोटोसाठी घेतला स्टॉप. इथे छान छान आम्ही रील्स बनवल्या, मस्त मस्त फोटो काढले, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज केल्या. आम्ही एक साईडला होतो, त्यामुळे ॲक्टिव्हिटीजचा काही मी व्हिडिओ घेऊ शकले नाही, पण फोटोज मात्र भरपूर काढले. आम्ही उतरलोय आता बिना चपलेचं, चप्पल काढून. आया. हाय ग. आओ, वरती यायचंय, वरती घ्या.
एक मिनिट.
आणि फायनली कशी बशी मी वरती चढले. अजिबात वरती चढता येत नव्हतं, दम लागत होता, कारण वाळूमध्ये पाय रवत होता. आमच्या ड्रायव्हरनी आम्हाला ही आयडिया दिली होती की तुम्ही बिना चपलीचा जावा, कारण इव्हिनिंगचा टाईम होता म्हणून थोडासा थंडावा होता.
और ये हमारी ब्लैक हबीबी, सबकी व्हाइट, हमारी ब्लॅक.
पण खूप छान पायाचा मसाज होत होता ॲक्च्युली, इतकं छान वाटत होतं. त्यामुळे तुम्ही पण कधी जेव्हा जाताल बिना चपलेचंच जावा.
ये माँ का दुलारा बेटा. <laughs> ते बघ.
आणि डेझर्ट राईड झाल्यानंतर आम्ही नाईटला गेलो. डेझर्टमध्येच एक रेस्टॉरंट टाईप होतं, काय होतं माहीत नव्हतं, पण तिथे सगळं होतं. तुम्ही welcome drink, तुम्हाला थोडीशी गरमागरम कॉफी प्यायची असेल कॉफी होती, परत खजूर होता आणि एक त्यांचं जे ड्रिंक होतं ते होतं. परत तुम्ही इथं फोटोज काढू शकत होता, मेहंदी काढू शकत होता. आणि इथे आमच्या शिवला मिळाला ईगल. आणि ही आहे आमची झाशीची राणी फ्रॉम गुजरात. आणि इथे शुभम काढत आहे झाशीच्या राणीचे फोटो ईगलसोबत. ईगलच्या डोळ्याला बांधलं होतं, I don't know का, पण बांधलं होतं. त्याच्यानंतर इथला जो फेमस डान्स आहे तो झाला बेली डान्स, पण थोडासा डान्स फॉर्म बेली नसून काहीतरी वेगळाच होता. <laughs> छान होता, पण त्या छान डान्स करत होत्या. आणि त्याच्यानंतर फायर शो झाला. बरेचसे शो आम्हाला इथे दाखवले गेले. मजा आली शो बघताना. शो बघत बघत आमचं खाणं पण चालू होतं. इथलं पण फूड होतं, थोडंसं व्हेज होतं, थोडंसं नॉनव्हेज होतं. ॲज you wish, तुम्हाला जे खायचं ते तुम्ही खाऊ शकत होता. पण आजचं जे फूड होतं ते इथलं फूड होतं, आपलंवालं इंडियनवालं फूड नव्हतं. त्याच्यानंतर मस्तपैकी केली धमाल, डान्स केला सगळ्यांनी. मी व्हिडिओ करत होते कारण मला डान्स येत नाही करायला. ज्यांना येत होता, ज्यांना आवडत होतं त्यांनी सगळ्यांनी डान्स केले आणि खूप मजा येत होती सगळ्यांना डान्स करताना पाहून. मला ते होतं की मला डान्स करण्याऐवजी डान्स करताना पाहायला खूप आवडतं. आणि हे आमचे काका एकदम फुल जोशमध्ये रंजिता ताईसोबत डान्स करत होते. आणि मी व्हिडिओ करत असताना नेमकी ताईची नजर गेली की ही व्हिडिओ बनवण्यात व्यस्त, ही काय डान्स करे ना. ताई आली मला खेचायला. आणि अशा प्रकारे अतिशय आनंदात खूप खूप छान वाटलं सगळ्यांना डान्स करताना पाहून, की एवढी शांत जी दिसत होती इतक्या दिवस, ते एकदम आज फुल जोशमध्ये डान्स करत होते. आणि आपलं झिंगाट गाणं लागलं होतं, झिंगाट गाण्यावर सगळे फुल फॉर्ममध्ये होते. आणि त्यानंतर तुम्ही जर बघताल तर हा आहे माझा नवरा, जो फुल सगळं विसरून त्रास ताण <laughs> एकदम थकवा काढला त्यांनी स्वतःचा डान्स करून. एवढा आनंदात मी त्यांना कधी नाचताना पाहिलं नव्हतं. मी पण जसं तुम्ही पहिल्यांदा पाहताय तसं मी पण पहिल्यांदाच पाहतीये त्यांना असं नाचताना. पण खूप छान वाटलं त्यांना इतकं हॅपी बघून.
भाई, रो मत, मिलेंगे फिर कभी मिलेंगे, रो मत.
आणि दादाबरोबर फायनल फोटोशूट झाल्यानंतर आम्ही पोहोचलो जवळजवळ रात्री 10 वाजता घरी. रात्रीचे 10:30 वाजले होते आणि मग आम्ही सगळ्या 4-5 लेडीजनी मिळून ठरवलं की आपण थोडीशी शॉपिंग करायला जाऊया. डे टू डे आणि एक जे शॉप होतं गिफ्ट गॅलरी म्हणून, जे 24/7 ओपन होतं, तर तिथे ते मला माहिती होतं, कारण आदल्या दिवशीच मी माझ्या मिस्टरांसोबत जाऊन आले होते. तर मी त्या सगळ्यांना घेऊन पोहोचले तिथे. चालत चालत गेलो आम्ही. दुबई तसं सिटी खूप सेफ आहे, म्हणजे तिथं तुम्ही रात्री 4 वाजता जरी शॉपिंगला गेलात आणि रस्त्यावर जरी फिरलात तरी तुम्हाला तिथं कुणी विचारणारं नाही आणि तुम्हाला कसला त्रासही होणार नाही. त्यामुळे आम्ही बिनधास्त शॉपिंग करायला गेलो होतो आणि सगळ्यांनी आम्हाला पाठवलं पण. आम्ही मोजून काहीतरी 6 जणी होतो शॉपिंग करायला, पण खूप छान वाटलं रात्रीची शॉपिंग. तर आज आहे ट्रिपचा लास्ट डे, त्यामुळं सगळेजण निवांत उठणार आहेत आणि आता मी एकटीच आली आहे फर्स्ट आमच्या पूर्ण टीममधून ब्रेकफास्टसाठी. आणि आजचा लास्ट दिवस होता म्हणून मी पोटभर माझ्या आवडीचा ब्रेकफास्ट खाल्ला. त्या ब्रेकफास्टची ग्रँड सेंट्रल हॉटेल आहे, ओल्ड दुबईमध्ये आहे आणि आज आम्ही 12 वाजता चेकआउट करणार आहे. खूप छान झाली ट्रिप आणि एक्सपिरियन्सही खूप सुंदर होता. आणि जर तुम्हाला पण ह्या ट्रिपमध्ये यायचं असेल किंवा जॉईन करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी ताईचा नंबर देईल, रोहन दादाचा नंबर देईल. फ्लाय विथ रंजिताबरोबर खूप छान एक्सपिरियन्स आहे. खूप मजा केली, खूप मस्ती केली आणि काळजी पण तितकीच घेतात दोघंही, खूप केअरिंग आहे. चला आता मी खाऊन घेते. आता आम्ही करत आहोत चेकआउट आणि चाललो आहे आमच्या घरी पुण्याला.
जर पडेल मागे वळून जरा.
हा ना मग.
आपण आलो ना काल, स्टेशन दाखवू. 40 मिनिटात पोहोचणार. 40 मिनिटात पोहोचणार.
कुठून?
हा.
मुंबई दुबई.
हो का?
पाण्यातून जाणार.
अंडर वॉटर ट्रेन चालू आहे.
हो. हा, काम चालू आहे, दाखवलं त्यांनी आणि ते पण दाखवलं की कुठून पेट्रोल येतं.
हा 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 हो ना.
खाणी काढत होते ते.
छान आहे, मला नाही दाखवलं.
म्हणजे काहीच नाही ना.
हे काय आहे?
Gift, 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 gift.
Thank you.
तुला पण गिफ्टच आहे.
तुला पण तेच गिफ्ट आहे.
तुझं गिफ्ट मला दे बरं का. दे ना, असं काय.
तुझा गिफ्ट मी घेणार आहे. खरं सांगू, तू तर चॉकलेट खात नाही.
नाही, खोल खोल नंबर.
बघ बरं, काय मिळालं तुला गिफ्ट? काय मिळालं रे? मॅग्नेट. बघू, दाखव.
आपण एअरपोर्टवर खूप चॉकलेट घेणार आहे.
वाव.
आपले 5 नाईट 6 डेजची दुबई ट्रिप होती, जी आजचा शेवटचा दिवस आहे आणि सगळ्यांनी माझ्यावरती भरपूर विश्वास दाखवला, त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि ही जी ट्रिप होती ती अगदी अविस्मरणीय होती. आपण बऱ्याच आठवणी घेऊन जात आहोत, त्यासोबत भरपूर शॉपिंग पण घेऊन जात आहोत. <laughs> सगळ्यांनी शॉपिंग केली मनसोक्त?
खूप.
जर काही कमी असेल तर ते मला सांगा आणि जे तुम्हाला आवडलं असेल ते लोकांना सांगा.
त्यामुळे ते घेतलं नाही तर गरम होतंय बाहेर.
मधून आता आम्ही चाललो आहोत इंडियासाठी फ्लाईट पकडायला. पण इथे नवीनच येऊन बघितलं की मेट्रोने जावं लागतं. आपल्याला खूप चालायची गरज नाही आहे, डायरेक्ट मेट्रो आपल्याला आपल्या जागेपर्यंत घेऊन जाते. किती भारी ना. चला, आता आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. झोपायचं आहे फ्लाईटमध्ये जाऊन. 5 days and 6 nights अशी ही आमची ट्रिप फायनली संपली. आणि या 5 ते 6 दिवसात एवढी नाती जोडली गेली, एवढी माणसं जोडली गेली, छान छान मैत्रिणी मिळाल्या आणि फायनली आम्ही भारतात पोहोचलो. खूप भारी वाटलं आणि ह्या ट्रिपमधनं खूप सारं शिकायला मिळालं, नवनवीन माणसं मिळाली, नवनवीन अनुभव मिळाले आणि आमच्या ट्रिपमधले प्रत्येकजण खूप छान होता. आमची जी सगळी टीम होती ती खूप छान होती. मला ज्या 3 नवीन मैत्रिणी मिळाल्या, कीर्ती, सोनी, रेश्मा. आणि फायनली आम्ही तिघींनी पण ठरवलं की एक दिवस आपण ताईसोबत वुमन स्पेशलमध्ये जायचं. बघू आता तो दिवस कधी येतोय. आणि सगळे जे होते आमच्यासोबत, खूप धमाल आली. आणि तुम्हाला पण जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आणि हे काही फोटोग्राफ्स की मी जिथं सगळ्यांसोबत काढले होते, ह्या आठवणी घेऊन मी ह्या ट्रिपमधनं चालली आहे घरी. आणि खूप मिस करेन सगळ्यांना आणि अजूनही मिस करते आहे. आणि अजूनही आम्ही फोनवर आहोत, बऱ्याच जणांचे फोन्स आले, आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहोत. आणि हा आनंद जर तुम्हाला अनुभवायचा असेल तर मी डेफिनेटली तुम्हाला सांगेल की तुम्ही एकदा तरी फ्लाय विथ रंजिताबरोबर एक सुंदर अशी ट्रिप नक्की करा. Thank you.
आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओनंतर. तर चला, बाय बाय.